Raj Thackeray Lok Sabha निवडणुकांसाठी कामाला लागलेत. आजपासून मुंबईच्या मतदारसंघांमध्ये मॅरेथॉन दौरा ते करणार आहेत. तर आठ मार्चला राज ठाकरे नाशिकच्या दौऱ्यावर जात आहेत. आठला ते काळाराम मंदिरात दर्शन घेतील आणि नऊ मार्चला मनसेचा वर्धापन दिन यंदा नाशिकमध्ये साजरा केला जाणार आहे. पाच मार्चला मुंबई लो उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाचा ते आढावा घेतील. सहाला उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतील. अकरा मार्चला दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतील. बारा मार्चला दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतील. त्यानंतर तेरा मार्चला उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला जाईल. चौदाला उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघाचा आढावा राज ठाकरे घेतील.